चना मसाला बनवण्यासाठी इथं मी भिजलेले चणे घेतलेले आहेत. कुकरमध्ये घालून घ्यायचे, 2 ग्लास पाणी घालायचं, 1 चमचा मीठ घालायचं आणि कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथं आपण मसाला तयार करूया. त्याच्यासाठी 1 चमचा तेल घेतलेला आहे तव्यामध्ये. त्याच्यामध्ये एक उभा कांदा चिरून घालायचा. कांदा थोडासा भाजून झाला की त्याच्यामध्ये सुकं थोडंसं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि हे खोबरंसुद्धा कांद्यासोबत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं आणि कांदा भाजून झाला की थंड व्हायला द्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता कुकरसुद्धा आपला थंड झालेला आहे. आता याला आपण फोडणीला घालून घेऊया. त्याच्यासाठी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं, कढीपत्ता घालून घ्यायचा. त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजून झाला की त्याच्यामध्ये 1 चमचा आल्या लसणीची पेस्ट घालून घ्यायची आणि ही पेस्टसुद्धा कांद्यासोबत आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता पेस्ट भाजून झाली की त्याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मी 2 चमचा लाल तिखट घालून घेत आहे. 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पूड, 1 चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद घालून घ्यायची. आता हे सगळे मसाले कांद्यासोबत आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आता मसाले भाजून झाले की आपण जो खोबऱ्याचा आणि कांद्याचा मसाला तयार केला आहोत तो घालून घ्यायचा आहे आणि हा मसालासुद्धा बाकी सगळ्या मसाल्यांसोबत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. राहिलेल्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालून तो सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता थोडासा कलर चेंज झाला की थोडंसं अशी कड आली मसाल्याची की त्याच्यामध्ये आपण उकडलेले चणे जे आहेत ते आता घालून घ्यायचे आहेत. चण्याचं सगळं पाणीसुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. लागलं तरच एक्स्ट्रा थोडंसं पाणी घालायचं बाहेरचं, नाहीतर चण्याच्या पाण्यामध्येच आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. आता एक छान अशी उकळी आली की त्याच्यामध्ये थोडीशी इथं मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे ती घालून घ्यायची हातावर चोळून. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता फायनली इथं आपला चना मसाला रेडी झालेला आहे. गरमागरम चना मसाला पुरीसोबत भाकरीसोबत खूप छान लागतो. तर तुम्हाला ही चना मसाल्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.